सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील तीस ते पस्तीस फूट खोल दरी चार दिवसांपूर्वी बेपत्ता असलेल्या तरुणाचा मृतदेह सापडल्यानं परिसरात खबळ उडाली आहे मृतदेहाची स्थिती अत्यंत भयावह असून त्यावरून निर्दयतेनं खून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलिसांना कोंडाईबारी घाटात हनुमान मंदिराजवळील वरणावरून खाली दरीत तरुणाचा मृतदेह हो आढळल्याची माहिती मिळाली मृतदेह हो तीस ते पस्तीस फूट खोल झुडपांमध्ये आढळून आला मृतांच्या तोंडावर कापड तर हातपाय पाय दोरीनं बांधलेले होते बेपत्ता तरुण सईद शहा चिराग शहा वय बत्तीस राहणार विसरवाडी यांचा हा मृतदेह हो असल्याचं त्याच्या मृतदेहाचा फोटोवरून निष्पन्न झालंय सईद शहा आठ जानेवारी पासून बेपत्ता होता कुटुंबियांनी साक्री पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडल्यानं खून चार दिवसांपूर्वीच झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय साक्री पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय घटनेमागील कारण आणि मारेकरांचा मारे शोध घेण्यासाठी तपास जलद गतीने सुरू आहे शवविच्छेदन अहवालाच्या आधारे पुढील तपासाची दिशा ठरवली जाणार आहे घटनेमुळे विसरवाडी आणि परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय स्थानिकांनी मारेकरांचा लवकरात लवकर शोध घेऊन कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे तसेच घाट परिसरात सुरक्षा व्यवस्था वाढवावी असंही नागरिकांचं म्हणणं आहे सईद शहा यांच्या कुटुंबियांसाठी ही घटना अत्यंत दुर्दैवी असून आरोपींना कठोर शिक्षा होऊन न्याय मिळावा अशी अपेक्षा संपूर्ण जिल्हा व्यक्त करत आहे